फेब्रुवारी महिना संपला, मार्च महिना सुरू झाला, तरी पण लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आठवा हप्ता आला नाही. लाडकी बहीण योजनेमध्ये चार बदलाव करण्यात आले आहे. काही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेच मिळतील, काही लाडक्या बहिणींना पाचशे रुपये मिळतील, काही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील, तर काही लाडक्या बहिणींना काहीच मिळणार नाही. आठवा हप्ता लेट झाला म्हणून सर्व लाडक्या बहिणी खूप दुखावल्या आहेत. तर मला लाडक्या बहिणींना एकच सांगायचं आहे, तुम्हाला दुखवायचं नाही आहे, घाबरायचं नाही आहे, कारण राज्य सरकारने फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जे हप्ता आहेत ते एकत्र देण्याचा निर्णय घेतला आहे. तर आता आपण पाहूया कोणत्या बहिणींना पंधराशे रुपये मिळणार आहेत, कोणत्या बहिणींना पाचशे रुपये मिळणार आहेत आणि कोणत्या बहिणींना जे आहे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. हे संपूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. सर्वात प्रथम आपण डाऊट क्लिअर करूया, कोणत्या बहिणींना या ठिकाणी जे आहे पाचशे रुपये मिळणार आहेत. ज्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे त्या बहिणींना शेतकरी नमो योजनेच्या अंतर्गत प्रति महिना हजार रुपये देण्यात येत आहे. त्या महिलांना नमो योजनेचे हजार रुपये मिळणार आहेत आणि माझी लाडकी बहीण योजनेचे पाचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. आता आपण पाहूया कोणत्या बहिणींना या ठिकाणी जे आहे एकवीसशे रुपये महिना मिळणार आहे. आता पहा, ज्या बहिणींचं वय साठ वर्षापेक्षा अधिक आहे त्या माता बहिणींना या ठिकाणी जे आहे एकवीसशे रुपये प्रति महिना देण्यात येणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचं वय साठ वर्षापेक्षा कमी आहे त्या सर्व लाडक्या बहिणींना या ठिकाणी जे आहे पंधराशे रुपये महिना देण्यात येणार आहे. तर या ठिकाणी आपले जे आहे तीन डाऊट या ठिकाणी एकदम क्लिअर झालेले आहे. तर आता आहे लास्ट डाऊट की पैसे कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार नाही. आता पहा, ज्या लाडक्या बहिणींच्या दारात चारचाकी वाहन आहे तरीसुद्धा त्याने लाडक्या बहिणीमध्ये फॉर्म भरला, त्या लाडक्या बहिणींना एकही रुपये या ठिकाणी आता देण्यात येणार नाही. ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्यांना देखील या ठिकाणी एकही रुपये मिळणार नाही. आणि काही लाडक्या बहिणीचे तर फॉर्म सबमिटच झाले नाही त्यांना तर काहीच मिळणार नाही, कारण आता लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायचे या ठिकाणी जे आहे पूर्णपणे बंद झाले आहेत. आशा करतो की माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींचे डाऊट क्लिअर झाले असतील. जर त्यांना कुणाला कळालं नसेल तर त्यांनी प्लीज व्हिडिओ पुन्हा पहा आणि जर तुमचे काही डाऊट असेल तर कमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.